झालेल्या अपमानाचा बदला घ्यायला शिका तुमची इन्सर्ट करणारे स्वप्नात सुद्धा तुमचा अपमान करायला घाबरतील ज्या लोकांनी तुमचा अपमान केला त्यांच्या समोर आनंदी राहा तुमचं शांत आणि आनंदी राहणं मृत्यूपेक्षा ही मोठी शिक्षा आहे त्या लोकांसाठी ज्यांनी हा विचार करून तुम्हाला अपमानित केलं होतं की तुम्ही अपमानाच्या आगीमध्ये जडत राहाल त्यामुळे अशा लोकांसमोर खुश खुश रहा तुमचं यश म्हणजेच त्या लोकांची हार आहे म्हणून तुम्ही तुमच्या प्रगतीकडे लक्ष द्या तुमची ऊर्जा एनर्जी तुमचा वेळ त्या लोकांना कधीच देऊ नका ज्यांनी तुमचा अपमान केला आहे किंवा जे सतत तुमचा अपमान करत असतील त्यांचं नाव सुद्धा तुमच्या तोंडामध्ये घेऊ नका याच्यासारखा मोठा बदला कोणताच नसेल चुकू नका तुमचं न चुकूनच त्यांचं मन धैर्य प्रत्येक वेळेस तोडेल हे लक्षात ठेवा त्यामुळे नेहमी सत्याच्या बाजूने उभे राहा कुणी अपमान करत असेल तर त्याच्या डोळ्यामध्ये पहा आणि काहीच बोलू नका तुमचं शांत राहण्याला तुमचं हत्यार बनवा म्हणजे तो या भ्र ब्रह्... भ्रमातच अडकून राहील की तुम्ही काय विचार करत आहात बघा बऱ्याचदा आपण काय करतो कुणी आपला अपमान केला की आपण त्यांना प्रतिउत्तर द्यायला लागतो त्यांच्याशी भांडायला लागतो किंवा ते जर आपल्यावर काहीतरी ब्लेम करतात तर त्यांना हे प्रूफ करण्यात लागलेलो असतो की आपण कसे बरोबर आहोत तर हे सगळं काहीच करू नका कारण त्यांना हेच हवं असतं की आपण काहीतरी रिॲक्ट करावं तुम्ही काहीच रिॲक्ट करू नका बघा शांत रहा त्यांना प्रत्येक वेळी प्रतिउत्तर देऊ नका पण प्रत्येक वेळी शांत राहू नका कारण कधी कधी लोक आपल्या शांत राहण्याला आपली कमजोरी समजतात कारण आपण त्यांना कधीही प्रत्युत्तर देत नाही म्हणून ज्यावेळी गरज असेल त्यावेळी प्रत्युत्तर देणे गरजेचं असतं जर कोणी तुमच्या शांत राहण्याला तुमची कमजोरी समजून सारखं सारखं तुम्हाला अपमानित करत असेल तर त्यांना एकदाच कडक शब्दात उत्तर देऊन द्या आणि तिथून निघून जा अशा लोकांबद्दल कधीच राग द्वेष तक्रार मनात ठेवू नका आणि अशा लोकांचा जास्त विचारही करू नका तो मला असं का बोलला असेल तो किती शहाणा आहे तो किती वाईट आहे असे काहीच विचार करू नका कारण यांना तेच हवं असतं की तुम्ही स्वतःला त्रास करून घ्यावा तुम्ही विचार करावा तुम्ही आतून जडत राहावं पण लक्षात ठेवा तुम्हाला जडायचं नाही तुम्हाला त्यांना जळवायचं आहे म्हणून खुश राहा त्यांच्यासमोरही आणि आतूनही खुश रहा।